उमरगा तालुक्यातील दस्तापूर परिसरातील डाळिंब खून प्रकरणामध्ये दोघांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांना गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये यश आलं असून दोघांनी पूर्ववैमनस्यातून खून केल्याचं समोर आलं आहे. रविवार अठरा तारखेला रात्री डाळिंब येथील शमशुद्दीन मियासाहेब पटेल वय छप्पन्न हे जीप घेऊन बाहेर गेले होते. सोमवारी एकोणीस तारखेला सकाळी जीप दस्तापूर गावाजवळील लोखंडी पुलालगत जीपचा अपघात झाल्याचे तसेच जीप शेजारी एक मृतदेह असल्याचे निदर्शनास आले होते. परंतु संबंधितास मारहाण करून डोक्यात दगड मारून खून केल्याचे दिसून आले. स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत जलद गतीने तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले, परंतु सततचा पाऊस आणि वीज पुरवठ्यातील अनियमिततेमुळे गुन्हा उघडकीस आणणे आव्हानात्मक झाले होते. पोलीस प्रशासनाने संपूर्ण परिसर पिंजून काढत तांत्रिक माहितीच्या विश्लेषणाच्या आधारे हा गुन्हा उघडकीस आणला. डाळिंब येथीलच दोन युवकांनी खून केल्याचं स्पष्ट झाले. त्यापैकी ज्ञानेश्वर सिद्धराम भोळे याला बुधवारी एकवीस तारखेला पहाटे तुगाव येथून ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली देत पूर्व वैमनस्यातून गुन्हा केल्याचं सांगितले. मात्र दुसरा आरोपी आकाश शंकर टिकाबरे हा फरार होता. याला पण अटक करण्यात आली. पोलीस अधीक्षक संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक शफकत आमणा यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार, सहाय्यक निरीक्षक संदीप दहिफळे, गुन्हे शाखेचे अधिकारी सचिन खटके, पोलीस अंमलदार विनोद जांडराव, बबन जाधवर, नितीन जाधवर, जावेद काझी, दयानंद गादेकर, समाधान वाघमारे, चालक विजय पुगे, सुभाष चीर यांच्यासह मुरुम पोलीस ठाणे आणि उपविभागीय पोलीस पथकाने संयुक्तरित्या केलेल्या तपासात खुनाचा गुन्हा अठ्ठेचाळीस तासाच्या आत उघडकीस आला. दरम्यान लोहारा येथील न्यायालयात ज्ञानेश्वर भोळे याला हजर केलं असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.